नमस्कार मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत इयत्ता 8वी प्रकरण 8 बैजिक पदावली आणि नित्यसम, ज्यामध्ये स्वाध्याय 8.2 मध्ये प्रश्न क्रमांक 3 प्रश्न आहे, गुणाकार करून रिकाम्या जागा भरा. तर बघा, या ठिकाणी कोष्टक दिलाय मित्रांनो. तर या ठिकाणी आपल्याला काय करायचंय, पहिला 2 एक्साचा गुणाकार 2 एक्स सोबत करायचा, म्हणजे किती होतील, बे दुने 4 एक्स एक्स एक्साचा वर्ग. पुढे दोनाचा गुणाकार -5 सोबत करा तर किती होतील, -10 आणि हा एक्स आणि वाय बाजूला जसंच्या तसाच. परत 2 गुणिले 3 बेत्रिक 6, एक्स एक वेळा आणि इथे 2 वेळा, म्हणजे इथे लिहायचा एक्साचा घन. 2 गुणिले -4 म्हणजे किती होतील, -8 एक्स एक्स म्हणजे एक्साचा वर्ग आणि त्याच्या बाजूला वाय. दोनाचा गुणाकार 7 सोबत, बे साती 14, एक्सचा घन आणि वाय. 2 गुणिले 9 म्हणजे 18, एक्साचा घन आणि वायचा वर्ग, हा एक वेळा एक्स आणि हा 2 वेळा म्हणजे एक्साचा घन. चला पुढचा टेबल बघूया. -5 गुणिले 2 म्हणजे किती होतील, -10 आणि एक्स आणि वाय जसेच्या तसेच. -5 गुणिले -5 म्हणजे किती होतात, पाचा पाचा 25, 2 वेळा मायनस आहे म्हणजे उत्तर प्लस मध्ये. वाय किती वेळा आहे, 2 वेळा, तर इथं लिहूया वायचा वर्ग. पुन्हा -5 गुणिले 3 करा, 5 त्रिक 15, एक्साचा वर्ग आणि बाजूला वाय. मायनस मायनस प्लस, 5 चौक 20, एक्स आणि वाय किती वेळा, 2 वेळा, 7 पाचा 35, एक्स वर्ग आणि वाय वर्ग. 9 पाचा 45, एक्साचा वर्ग वायचा घन. पुढचा टेबल बघूया. 3 दुने 6 एक्साचा घन बराबर, परत 3 गुणिले 5 -15 एक्साचा वर्ग वाय. 3 गुणिले 3 म्हणजे 9 एक्साचा चौथा घात, 3 गुणिले -4 तर -12, एक्साचा कितवा घात, तिसरा घात, वाय जसेच्या तसेच. 3 गुणिले 7 म्हणजे 21 आणि एक्स 4 घात आणि वाय जसा तसाच. 9 त्रिक 27, एक्साचा चौथा घात आणि वायचा वर्ग. -4 गुणिले 2 म्हणजे -8, एक्साचा वर्ग आणि वाय. मायनस मायनस प्लस, 4 पंचे 20, एक्स आणि वायचा वर्ग. 4 त्रिक -12, एक्साचा घन आणि वाय. 4 चौक 16, प्लस 16, एक्साचा वर्ग वायचा वर्ग. 4 7 28, -28, एक्साचा घन वायचा वर्ग.
मायनस 4 गुणिले 9, 9 चौक 36, एक्साचा घन वायचा घन. 7 गुणिले 2 म्हणजे 14, एक्साचा घन आणि वाय. 7 गुणिले 5 मायनस 35, एक्साचा वर्ग आणि वायचा वर्ग. 7 गुणिले 3 21, एक्साचा चौथा घात, वाय जसाच्या तसाच. 7 गुणिले 4, 7 चौक 28, एक्साचा घन आणि वाय वाय, वायचा वर्ग. 7 गुणिले 7 म्हणजे 49, एक्साचा चौथा घात आणि वायचा वर्ग. 7 गुणिले 9, नवी साते 63, एक्साचा चौथा घात आणि वायचा तिसरा घात. 9 गुणिले 2 म्हणजे मायनस 18, एक्साचा घन वाय वर्ग. 9 गुणिले 5, 9 पाचा 45, एक्साचा वर्ग वायचा घन. 9 त्रिक मायनस 27, एक्साचा चौथा घात वायचा वर्ग. नवाचा गुणाकार 4 सोबत, 9 चौक 36, एक्साचा घन वायचा पण घन. 9 गुणिले 7, नवी साते 63, एक्साचा चौथा घात वायचा घन. 9 9 81, एक्साचा चौथा घात आणि वायचा पण चौथा घात. तर याप्रमाणे आपल्याला हा प्रश्न सॉल्व्ह करायचा होता. होता ना सोपं?